श्री स्वामी समर्थ. 2 मिनिटं हा स्वामींचा संदेश ऐकून तर बघ. तुझ्या मनातली सर्वात मोठी इच्छा जी पूर्ण होत नव्हती, तो खूप प्रयत्न करत होता तरी तुझ्या वाटेला यश मिळत नव्हतं, तर हा स्वामी संदेश 2 मिनिटं ऐकून बघ आणि सर्व काही स्वामींवर सोडून दे. तुझ्या घरी नाही आनंदाची बातमी आली तर बोल, स्वामी सर्व बघत आहेत, म्हणून स्वामींवर विश्वास ठेव आणि एकनिष्ठेने प्रयत्न कर. तुला यश नक्कीच मिळणार आहे, पण लेट का होईना, पण स्वामी तुझी इच्छा नक्की पूर्ण करतील. कारण देवाच्या मंदिरामध्ये एकनिष्ठेला आणि प्रामाणिकपणालाच यश मिळतं. कितीही फसवणूक करून जर का तू देवाच्या समोर जरी आला, तू किती देवाचा मोठा भक्त राहू दे, देव तुझी इच्छा पूर्ण करणार नाही. भले जो देवाला नाव ठेवत असेल, पण एकनिष्ठप्रमाणे प्रयत्न करत आहे, सगळ्यांची मदत करून आपलं सगळं चांगलं करत आहे, स्वामी त्याच्या पाठीशी कायम उभे आहे. स्वामी प्रत्येकाचं चांगलंच करतील, सगळं स्वामी व्यवस्थित करतील. स्वामी आपल्याला काही देतील या आशेने स्वामींच्या मंदिरात कधीही जाऊ नका, कारण स्वामींनी आपल्याला खूप काही दिलं आहे या अर्थाने, या भावनेने मंदिरात जावे. स्वामी नेहमी आपलं चांगलंच करता. तू प्रयत्न कर, स्वामींचं एकनिष्ठेने नाव घे, स्वामींची भक्ती कर, नक्की तुला तुझ्या मार्गाला यश मिळेल. एकनिष्ठेप्रमाणे प्रयत्न कर, खूप मेहनत कर, कारण स्वामींच्या दरबारामध्ये प्रामाणिकपणेला आणि एकनिष्ठेलाच फळ भेटते. म्हणून सर्व काही चिंता स्वामींवर सोडून दे. स्वामी तुझं जे करतील ते चांगलंच करतील, म्हणून स्वामींवर विश्वास ठेव. स्वामी कधीही कोणाचं वाईट करत नाही, कारण स्वामी प्रत्येकाच्या पाठीशी सदैव आणि कायम उभे आहे. कधीही कोणाचं वाईट करू नको, प्रत्येकासोबत एकनिष्ठेने राहा. ज्याचा पण साथ देशील प्रामाणिकपणे दे, ज्याच्या पण सोबत राहशील प्रामाणिकपणे राहा, कारण जो आपला संघ चांगला आहे त्याच्यासोबत चांगलाच राहा. जो तुझ्यासोबत वाईट आहे त्याला काही बोलू नको. स्वामी कारण सगळं बघत आहे. तू एकनिष्ठेने प्रयत्न कर, तुझी सर्वात मोठी इच्छा आज पूर्ण होईल. तू हा स्वामींचा संदेश जर का तू मन लावून ऐकत आहे तर तुझ्यासाठी खूप चांगला आहे, कारण स्वामी तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणार आहे. जी तुझी इच्छा पूर्ण होत नव्हती ती सुद्धा स्वामी पूर्ण करणार आहे.
कधीही दुसऱ्यांच्या आनंदामध्ये आपला आनंद शोध. माझ्याकडं हे नाही आहे, माझ्याकडं ते नाही आहे असं म्हणून कधीही निराश होऊ नको, कारण स्वामींनी आपल्याला जे दिलं आहे ते भल्या भल्यांच्या नशिबात नाही आहे. म्हणून स्वामींचे उपकार मान, स्वामींवर विश्वास ठेव. स्वामी जे पण करतील आपल्यासाठी चांगलंच करतील. आपलं सर्व काही स्वामी आहे, आपला आनंद पण स्वामी आहे. स्वामी म्हणतात का, मी जिथं अन्नदान आहे तिथं मी आहे, जिथं एकनिष्ठ आहे तिथं मी आहे, जिथं प्रामाणिक आहे तिथं मी आहे. स्वामी सगळीकडं आहे. म्हणून स्वामींवर एकनिष्ठपणाने विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.